गोकुळ केसरी मानाचा किताब ७१,००० रुपये जनरल अ गटासाठी गाडी एक नंबर झालेली आहे. सांगा.
नमस्कार. स्टार वशा आणि पैऱ्याचा बैल आहे तो शिल्या अभ्याचा आहे. हा कानडवाडीचा स्टार वशा.
मालकांचे नाव?
मालक मी अक्षय डुबले आणि त्याच्या ते कबीर मामा.
गाडीवान?
अभ्याचे गाडीवान होते आपले शिवा अण्णा कुरडूचे.
शिवादादा कुरडू.
शिवादादा कुरडू.
आडीमाळ जनरल गट एक नंबरची गाडी आहे. अभिनंदन.
Thank you.
आडीमाळ गोकुळ केसरी मानाचा किताब ७१,००० जनरल गट द्वितीय क्रमांक आलेला आहे.
घोलेश्वर नकऱ्या, नागदेव डेरे मामा बारशा.
गाडीवान?
जमाता सर मानगाव.
हा, नोकऱ्या तो नागदेवाडी.
नागदेव.
हा, आणि गाडीवान?
गॅस्को दानोळी.
अमर उर्फ गॅस्को शिंदे दानोळी.
दानोळी.
द्वितीय क्रमांक आडीमाळ. गोकुळ केसरी मानाचा किताब ७१,००० रुपये जनरल गटामध्ये तृतीय क्रमांक मिळालेला आहे. सांगा.
त्याचं नाव महेश पाटील पाडळे, कोल्हापूर बुंड. राजदीप नाना दानोळी, कॅडबरी वशा.
गाडीवान?
गाड्या शानूरबाई लंगरपेठ.
शानूरबाई लंगरपेठ. तृतीय क्रमांक.
तृतीय क्रमांक.